नमस्कार, मी रुपाली अत्तरदे आणि ही माझी मैत्रीण Kavita Zambre, भरूच गुजरातमधून. आम्ही लेवा गटबोली स्पर्धेमध्ये तुमचं स्वागत करतो आहे. आमचा विषय क्रमांक 5 सामूहिक नाट्य, त्यामध्ये आम्ही गावाकडील सटवाईच्या भाकर खाण्याच्या कार्यक्रमाचे सादरीकरण करणार आहे. तरी कृपया आमच्या सोबतच राहा, कुठेच जाऊ नका.
ओ हेमे, हेमे, झालं का ओ बहीण? चाल ना व. बहीण पोर कधी ऐकतच नाही. व वंदी, झालं का व वंदे तू?
हाव ताई, झालं, आली. झालं ताई, झालं.
तू अजून इल्यास उशीर आली.
हो ताई,
तुला कवाची करायला काय झालं व? काय उशीर होई गेला बहीण, जाऊ दे, तू रोजच आहे.
हेमी आली का?
बहीण पाय ना, येतच नाही रे.
चाल व हेमी, लवकर,
हेमे, चाल व, चाल व बहीण, चाल लवकर, चाल ना. आणि घेतलं का तुला काय?
का ताई, सगळं घेतलं, तुरीची डाळ, भाकरीचं पीठ, चण्याचं पीठ सगळं घेतलं.
त्या छबीले, त्या आशीले मी ना सगळं पुळे घिसून पाठवलेलं आहे. आणि त्याला म्हटलं जरा संच लावा. पाय, म्हातारी म्हाताऱ्याचं बी तर करणं पडेल ना. त्या झेट गेला, कैचा 7 वाजेचा बाई, जाऊ दे गावा बाई.
बैतन घेतला ना भाकरी करायसाठी?
हो बहीण, त्या नवऱ्याला सांगलं बहीण मी ना, काय करू, कोणीच
नवऱ्याला सांगलं म्हणजे कामाचा सत्यानाश.
पण काय करू, कोणीच नाही ना, सगळे शेतात चालले गेले बहीण, जाऊ दे. नर्या, ओ नर्या बापा, ओय, नेलं का रे तुला कोयतन? हा?
चाल रे,
काहीच काम करत नाही. नेलं का रे? मग हा बरं, चाल.
चाल,
चाल, आणि बघ, चाल, चाल, चाल. छबे, काय केलं व तू ना? भाकरी झाल्या का वा? झालं व माय, कसं काय व सगळं घरी ठेवलं बाई, तू आता पटापट पूजा करी घे, मी चटणी वाटी टाकते, हा? आणि तू बी दुसरा संस लावा व बहिणा, चाल.
चाल मग माय, आडी हळदी वाय, आडी कुंकू वाय.
सगळं बरोबर कर जाऊ.
हाव ना, हेमी सोबतच कराली ना, तिला हळद वाय आणि हेमी आणि आडी कुंकू वाय जो. आणि बरोबर पूजा करी घे, चांगला नमस्कार करी घे जो. चाल ताई, झाली आमची पूजा.
हाव बाई, आम्ही झाली बाई, तुझी चटणी वाटणी झाली. ए बाई, हेमे, तू भाकरी कर, अय, तू भाजी घे व. आणि चला व, तुम्ही पाणी टाका व, चला व, खावा व लवकर.
चाल व सुमन, लवकर चाल, जेवाले.
चाल, वाढ,
उशीर आलाय. मला शेतात बी जाणं आहे.
का हो बहीण? हा? तू काय आहे बहीण? आता बाय, तू काय आता विशेष शेतात जाशील का? 2 दिवसावर लग्न आला बाई मा लेकाचं. हा?
ताई, घरचे घरी बोंबलता नाही गेले एक दिवस.
अहो, आता तुझ्या लेकाच्या लग्नात काम नाही पडणार मग तुले. तर बाबा, जो बरं त्या लोक कसा घोड्यावर
आता ताई, घरच्यांले काय सांगू?
हो, मग काय 2 दिवस अशीच करशील तू? चला हो, चाल हो, छबी, चाल, चाल.
चला ताई, आपण बी घेऊ.
घे हो बहीण, भाकर, चाल.
सगळं कसं मस्त झालंय ताई ना?
कसा सवाद गेला की नुसत्याची चटणी खायचं. अरे मस्त झाली.
चटणी गावाच्या झाली आहे ताई, पण चटणी गैरी तेज झाली आहे.
तुला का तीखी लागली व?
हो ताई, जरा तिखी
व तरी मस्त तोंडाला टेस्ट जाते उलट, खाय खाय.
चला, आवरा लवकर.
बा, पटपट करा. चला, लवसो, आपल्याला जाणं आहे बहीण, अजून दुसरे गैरे कामं पडले.
चल ताई, मला शेतात बी जाणं.
का हो बहीण, ते शेत शेत चालतं बहीण, जाऊ दे बहीण. काय करती, सगळं बरोबर ही घे.
ओय, हे ताई, ते सुमन ताई ते का बनी आल्या?
हो बहीण, बाय, सगळ्याले सांगत, पण हा कोरोना, या कोरोनानं कसं डोकं आउट करी टाकलं व बहीण, काय करती?
खरंच हो, माय, पोयरा कहर झाला या कोरोनाचा.
हो बहीण, मी काय म्हणते, आपली निस्त्याची चटणी खातील ना ते, जो बी खाईल ना, त्याला कोरोनाच नाही होणार बहीण.
हा, ये बात खरी ताई,
मी म्हणते, ती खा ना चटणी भाकरी, कोण कसा होतो कोरोना पाहते मी म्हणून मी.
बरोबर.
पण या बाया काय घरी घाबरता बहीण, जाऊ दे.
आणि ताई, तो नवरदेव हिमांशू कुठे गेला आहे?
अहो, मी त्याले पाया पडायला पाठवलंय देवघरी. त्याला पाया पडीस नाही ना आता मालो. त्याला पाया पडू घेईन आणि तो घरी जीन बहीण, त्याला काही अडी आवडत नाही असं उघड्या.
बरं झालं आला नाही अडी, या बायकांना पापड फोडायला.
ओ बाई, अच्छा बे, तू डबे नको भरू ना बाई. या जेठ आता बाई दोन चार लोक येतीलच बहीण बरोबर. तुला थोडंसं घे आणि थोडंसं राहू दे बहीण, मला घरी नेणं पण.
काय ताई, जेठाच्या नावानं बोंबा मारा.
मग काय आता लगन घरी काय आता रांधतच बसू बहीण मी आता दिवसभर. काम किती राहता, तू तर चालली जाते शेतामध्ये. थोडीशी मदत बी नाही करत बहीण तू, जाऊ दे. चाल, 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 सगळं घे बहीण, हो, चाल.
चला, चला ताई, झालं सगळं. कसं व्यवस्थित पार पडलं ना ताई सगळं?
हो, बहीण, घरी ते होतो बहीण. बाई, तू होती, छबी होती, कसं होई गेलं बहीण. हे बाई, मी काय म्हणते, माझ्या लेकाचं लग्न 2 दिवस राहिलं, माझ्याच घरी राय आणि माझ्या घरी खाय हो बहीण. पण एवढं लग्न आपलं मस्त चांगल्या रीतीनं पार
हो ताई, तू काही चिंता करू नको, सगळं व्यवस्थित
पार करते बाई. त्या कोरोनानं 50 लोकांवरून 15 लोकांवर आणलं, काय हाऊस मौज करतील बहीण? हा?
करू ताई, करू ताई, सगळं बरोबर
हो, कर जा, हा. तुम्हाला जे जसं पटलं तसं कर जा बहीण, एवढं पार पाडी देव बहीण मायवाला. हो. आणि ओ बहीण छबे, तुला पापड फोडणे आहे ना, तर तू बी फोडी घेजो बहीण, आणि तू बी घेजो बहीण, पण आनंदानं गोडी गुलाबीनं करावं बहीण मा लेकाचं लग्न. चला.
चला. हो ताई, चला. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक आणि कमेंट नक्की करा.
धन्यवाद.